नृसिंहवाडी तथा नरसोबाची वाडी हे एक अत्यंत जागृत आणि जाज्वल्य असं दत्तस्थान आहे. या ठिकाणी श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयांचा दुसरा अवतार यांनी बारा वर्ष औदुंबरतळी तपश्चर्या केली. श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी यांची तपोभूमी देखील हीच. त्यांचेही वाडीस दीर्घकाळ वास्तव्य होते. याशिवाय नारायण स्वामी, काशीकर स्वामी, गोपाळ स्वामी, मौनी स्वामी या सत्पुरुषांचं इथे वास्तव्य होतं. त्यांच्या समाध्या देखील इथेच आहेत. या कारणास्तव नरसोबाची वाडी हे दत्तभक्तांचं भूवैकुंठ बनलं आहे. शिवा, भद्रा, भोगावती, कुंभी आणि सरस्वती अशा पंचगंगा आणि कृष्णा आणि वेण्णा अशा दोन नद्या मिळून सात नद्यांच्या संगमावर वाडीचं क्षेत्र वसलेलं आहे. कृष्णा ही त्यातील महानदी. कृष्णा येथे दक्षिण वाहिनी आहे. पुढे ज्या ठिकाणी ही पश्चिम वाहिनी होते त्या स्थानाला शुक्लतीर्थ असं नाव देण्यात आलं. या तीर्थात स्नान केल्यानं महापातकांचा नाश होतो, म्हणून याचं विशेष महात्म्य आहे. नृसिंहवाडी क्षेत्र कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळे पेठ्यात आहे. मिरज कोल्हापूर रेल्वे मार्गावर मिरजेनंतर जयसिंगपूर हे पहिलं स्टेशन लागतं. तिथून उतरून बसनं वाडीला जावं लागतं. जयसिंगपूरपासून वाडी हे क्षेत्र नऊ मैलांवर आहे. रेल्वेच्या वेळानुसार इथून बसेस सुटतात.
ओम श्री गुरुदेव दत्त.